आपले स्वप्न सत्य करणारं घर चुंचाळेमध्ये आणि सुखद स्थळावर सिद्धी हाईट्स, तुमचे स्वप्नाचे घर. सुखसुविधा आणि श्रेष्ठता सिद्धी हाईट्समध्ये सगळं आहे. तर संपर्क करा नऊ चार शून्य चार दोन शून्य नऊ सात चार तीन वर.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मालेगाव शहरात सोमवारी तापमानानं चव्वेचाळीस अंशाचा नवीन उच्चांक गाठलाय. त्यामुळे मालेगावकर उकाड्यानं त्रस्तच झाले. गेल्या वर्षी झालेल्या अत्यल्प पावसामुळे यंदा भीषण दुष्काळी परिस्थितीसह नागरिकांना प्रचंड उष्णतेला सामोरं जावं लागलं. मालेगाव शहराचा तापमानाचा उच्चांक दररोज नवनवे रेकॉर्ड करत असून सोमवारी एकोणतीस एप्रिल रोजी मालेगाव शहराचा पारा तब्बल चव्वेचाळीस अंशावर जाऊन पोहोचला. यंदाच्या वर्षातील सर्वाधिक तापमानाची नोंद करण्यात आलेली असून गेल्या वर्षीच्या तुलनेत तब्बल महिनाभर अधिक उष्णतेचा पारा चव्वेचाळीसवर जाऊन पोहोचल्यानं मालेगावकरांची लाहीलाही होतीये. मालेगाव शहराचे तापमान गेल्या पंधरा दिवसांपूर्वी त्रेचाळीस अंशापार गेलेले होते. मात्र त्यानंतर बदललेल्या वातावरणामुळे काही भागात अवकाळी पावसानं हजेरी लावल्यामुळे चैत्रोत्सव काळात मालेगावचा पारा एकोणचाळीस पर्यंत खाली घसरला होता. मात्र पुन्हा एकदा उष्णतेची लाट आलेली असून गेल्या चार दिवसांपासून बेचाळीसवर तो स्थिरावलाय. सोमवारी एकोणतीस एप्रिल रोजी पारा थेट चव्वेचाळीस पूर्णांक सव्वीस अंशावर जाऊन पोहोचलाय. नागरिकांनी दुपारच्या वेळी विनाकारण घराबाहेर पडणे टाळावे, उष्णतेपासून स्वतःचा बचाव करावा, तसेच आरोग्याची काळजी घ्यावे असे आवाहन आरोग्य विभागाकडून करण्यात आलेले आहे. तर नाशिक शहरात तापमानाचा पारा रविवारी एक्केचाळीस अंश सेल्सिअस पार गेल्यामुळे यंदाच्या मोसमातील रविवारी हा सर्वात हॉट दिवस ठरला. त्यामुळे तापमानाचा पारा असाच वाढत राहतो की काय अशी धास्ती नाशिककरांना वाटत होती. मात्र दुसऱ्या दिवशी काल सोमवारी कमाल तापमानात एक पूर्णांक आठ अंश सेल्सिअसनं घट होऊन ते एकोणचाळीस पूर्णांक चार अंश सेल्सिअसवर आल्यानं नाशिककरांना हायसं वाटलं. एकीकडे कमाल तापमान काहीही घसरलं असलं तरी किमान तापमानानं मात्र उच्चांक गाठला. सोमवारी किमान तापमान पंचवीस अंश सेल्सिअस नोंदलं गेलं. त्यामुळे वातावरणातील उष्मा कायम असून शहरवासीय चांगलेच हैराण झालेले आहे. Bureau report, Nashik news, Nashik.